जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभेच्या निवडणूक अनुषंगाने नर्मदा काठावरील अतिदुर्गम भागात असणाऱ्या पाच केंद्रातून बोटीद्वारे पोलिंग पार्टी दोन दिवसाआधी रवाना होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनिषा खत्री यात पहिले मतदार केंद्र असणाऱ्या मणिबेलीचाही समावेश असून, नंदुरबार लोकसभेचे अंतिम चित्र स्पष्ट झाल्याने प्रशासनाने आपली तयारी देखील पूर्ण केली आहे. नंदुरबार लोकसभेसाठी मे तेरा रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले असून, आज निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी पत्रकार परिषदेतून तयारीचा आढावा सादर केला आहे. जिल्ह्याभरात एकोणीस लाख सत्तर हजार तीनशे सत्तावीस मतदार असणार असून, यात नऊ लाख ब्याण्णव हजार नऊशे एकाहत्तर पुरुष तर नऊ लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणतीस महिला आणि सत्तावीस तृतीयपंथी मतदारांचा समावेश असणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चार तर धुळे जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश असलेल्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदार हे साक्री विधानसभा मतदारसंघात तर सर्वात कमी मतदार हे नवापूर मतदारसंघात असणार आहे. यासाठी सहाही मतदारसंघात एकवीसशे पंधरा मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. यातील पाच मतदान केंद्र हे नर्मदा काठावर अतिदुर्गम भागात असणार आहे. ज्या मतदान केंद्रावर पोहोचण्यासाठी गुजरातच्या केवडिया कॉलनीतून सरदार सरोवरातून पोलिंग पार्टी बार्जद्वारे दोन दिवसांआधी रवाना आहे. यात पहिले मतदार केंद्र असलेल्या मणिबेलीचा समावेश असून यात पहिल्या मतदार मतदान करतील. यासोबतच मुखडी, डनेल, बामणी आणि चिमलखेडी या मतदान केंद्रावर देखील बार्जद्वारेच पोलिंग पार्टी पोहोचेल अशी माहिती जिल्हाधिकारी मनिषा खत्री यांनी दिली आहे. यासाठी पंचवीसशे छत्तीस मतदान यंत्र आणि सत्तावीसशे सेहेचाळीस व्हीव्हीपॅट मशीन यंत्राचे वाटप करण्यात आले आहे. जिल्ह्यात दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांसाठी गृह मतदानासाठी आठ व नऊ मे रोजी मतदानाची पहिली फेरी असणार आहे. जर कोणी मतदार यावेळी घरी न आढळल्यास दहा व मे अकरा रोजी दुसऱ्या फेरीत यांचे मतदान घेतल्या जाणार आहे. यासाठी दोनशे एकोणसत्तर दिव्यांग बांधवांनी तर अकराशे चौपन्न वयोवृद्ध पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांनी फॉर्म भरून दिले आहे. तर प्रशासनाने यंदा ईडीसीच्या माध्यमातून निवडणूक कर्तव्यावर मतदान केंद्रावर नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना त्याच मतदान केंद्रात मतदानाचा हक्क बजावण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आतापर्यंत बासष्टशे चव्वेचाळीस कर्मचाऱ्यांनी ईडीसीसाठी नोंदणी केली आहे, अशी माहिती आज जिल्हाधिकारी मनिषा खत्री यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. यावेळी निवडणूक उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपल्याकडे आता नंदुरबार लोकसभा चे जे निवडणूक तेरा मेला आहे, त्यासाठी टोटल जे रजिस्टर्ड वोटर्स आता आपल्याकडे इरोलमध्ये आहे ते उन्नीस लाख सत्तर हजार तीनशे सत्तावीस असे टोटल वोटर्स आहे, तसे टोटल मतदार आहे आपले टोटल पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, त्यात साक्री आणि शिरपूरचे पण मतदार इन्क्लुडेड आहे. आपल्याकडे टोटल आता जे कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स आहे ते टोटल अकरा उमेदवार आहे जे आता आपले निवडणुकीची रेसमध्ये उभे आहे आणि पाच लोकांनी आज मागे घेतला आहे. तर मागे घेतल्यानंतर जे राहिले आहे ते अकरा उमेदवार निवडणुकीचे रेसमध्ये आज उभे आहेत. नर्मदा काठीवर आमचे पाच पोलिंग स्टेशन असे आहे ज्याच्यात आम्हाला बोटने किंवा बार्जने जावं लागेल, तर त्यासाठी आम्ही बार्जची व्यवस्था केलेली आहे. जे पोलिंग पार्टीज आहेत ते दोन दिवस आधीच इथून आम्ही त्यांना डिस्पॅच करणार सगळं साहित्य वगैरे देऊन आणि ते तिथे जाऊन रात्री थांबणार, कारण की तिथे रस्ता पण लांब आहे आणि थोडा अवघड पण आहे, सेटअप पण करायला तिथे थोडा वेळ लागणार पोलिंग स्टेशनची सगळी फॅसिलिटीज, म्हणून ते पी मायनस टू आपण त्यांची ते वेळ ठरवली आहे इथून डिस्पॅच करण्याची आणि बार्जने ते प्रवास करणार. टोटल वृद्ध मतदार आहे ज्यांची वय पंचा एट्टी फायपेक्षा जास्त आहे किंवा जे अपंग मतदार आहे त्यांच्यासाठी आम्ही होम बेस्ड वोटिंगची एक सोय केलेली आहे, म्हणजे त्यांचे घरी जाऊन आमची टीम त्यांचं वोट घेणार आहे. त्यासाठी इलेक्शन कमिशनची जे प्रॉपर गाईडलाईन्स आहे ते आम्ही फॉलो करणार, कशा त्यांची जे सिक्रेसी ऑफ वोटिंग आहे ते आम्ही तशी कायम ठेवणार, ते पूर्ण तयारी आमची झाली आहे. फक्त आता तुमच्यामार्फत मला असं आवाहन करायचे आहे की हे जे वोटर्स आहे एट्टी फाईव्ह प्लसचे किंवा जे दिव्यांग वोटर्स आहे त्यांनी ज्यांनी अशी सुविधा ह्या सुविधा घेण्यासाठी आमच्याकडे फॉर्म अर्ज दाखल केलेला आहे त्यांनी आठ व नऊ मेला त्यांचे घरी जरा थांबावे, कारण की आमची टीम्स त्यांच्याकडे येणार आहे आठ किंवा नऊ मेला आणि जास्तीत जास्त लोकांनी घरी राहून मग त्यांचा वोट करावे अशी आमची अपेक्षा आहे.